नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असा गरम मसाला बनवणार आहेत आणि तो गरम मसाला आपल्याला खास मटण आणि चिकनसाठी आपल्याला वापरायचा आहे आणि खूप सुंदर आणि टेस्टी लागतो. मी प्रमाण हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे आणि जर का तुम्हाला प्रमाणाचा काही गोंधळ झाला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा मसाला कसा बनवायचा तो माहिती पडेल. त्यानंतर आतापर्यंत झालेल्या सर्व व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील आणि जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड होतील त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गरम मसाला कसा बनवायचा तो दाखवणार. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर गरम मसाले. आता गरम मसाले कुठले घ्यायचे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर अगदी मोजके मसाले आहेत आणि जो आपण आज मसाला बनवणार आहे तो फक्त मटण चिकनसाठी हा गरम मसाला बनवणार आहे आणि काही आमटीवर तुम्हाला पातळ बनवायची असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर त्यासाठी मी घेतलं आहे दालचिनी आणि दालचिनी जी घेतली आहे ती 40 ग्रॅम घेतलेली आहे आणि त्यानंतर घेतली आहे मसाला वेलची. मसाला वेलची घेतली आहे 30 ग्रॅम, लवंग घेतलेला आहे 20 ग्रॅम आणि हे घेतलेलं आहे जिरं. जिरं घेतलेलं आहे आपण जवळजवळ 20 ग्रॅम. त्यानंतर काळी मिरी घेतलेली आहे ती जवळजवळ 40 ग्रॅम आहे ती. शहाजिरं घेतलेलं आहे, हे शहाजिरं घेतलेलं आहे आपण 10 ग्रॅम. आता हे मी जेवढं ग्रॅममध्ये ह्या सगळे मसाले घेतलेले आहेत आणि जर का तुम्हाला समजलं नसेल किंवा वजनामध्ये तुमच्या लक्षात नसेल तर मी आतापर्यंत आपले जेवढ्या व्हिडिओ अपलोड करते त्याची सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. तर आता ह्या गरम मसाल्याची सुद्धा मी तुम्हाला प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही बघू शकता. तर आता हे सर्व मसाले घेतले आहेत ते आपण थोडेसे भाजून घेऊया. आता मी मसाले भाजण्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण मसाला वेलची घालूया. मसाले भाजताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला एकदम मोठा गॅसवर आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे नाही आहेत, मंद आचेवर थोडे थोडेच आपल्याला हे मसाले आहेत हे भाजून घ्यायचे आहेत. थोडा अधूनमधून ना मंद आचेवर थोडा मीडियम करायचा आणि असे मसाले भाजून घ्यायचे आहेत. कधी पण जेव्हा आपण ज्यावेळेस गरम मसाले भाजतो ना त्यावेळेस कधीच मोठी शेगडी करायची नाही, कारण हे मसाले आहेत ना सर्व करपण्याची शक्यता असते आणि त्यामुळे काय होतं मसाल्याचा जो सुगंध असतो तो निघून जातो. आता ही मसाला वेलची म्हटली तर ह्या मसाला वेलचीमध्ये तिखटपणा पण असतो आणि सुवास खूप छान असतो. तर आता ही थोडीशी मी भाजून घेतली आहे, ही आपण काढून घेऊया. आता दालचिनी भाजून घेऊया. दालचिनी ना ही खूप ह्याला तिखटपणा असतो आणि सुवास देखील खूप छान असतो. सगळ्यात महत्त्वाचा हा गरम मसाला आहे, हा सुद्धा आपण थोडासा 1-2 मिनिटांसाठी हा भाजून घेऊया. सर्व जे मसाले घेतलेत ना ते आपण 1-2 मिनिटांसाठीच आपण भाजून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये घालते मी लवंग. लवंग सुद्धा 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जास्त परतवायचा नाहीये.
लवंगचा उपयोग ना सुवास देखील खूप छान असतो आणि आपण ना ज्यावेळेस बऱ्याचशा गोड वस्तू बनवतो त्यावेळेस हे अख्खे मसाले आपण तेलावर किंवा तुपावर परतवून घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर ज्या लोकांचा दात वगैरे दुखत असेल तर लवंगाच्या तेलाचा उपयोग आहे अगदी रामबाण आहे. त्याने म्हणजे दात दुखायचा एकदम कमी होऊन जातो किंवा अशा पद्धतीने लवंग जरी तुम्ही दातावर ठेवलं म्हणजे दाढीवर वगैरे तरी सुद्धा चालते. आता ही सुद्धा मी भाजून घेतली आहे, ही सुद्धा आपण काढून घेऊया. असा धूर येतो म्हणजे समजतं की लवंग भाजली गेली आहे. शहाजिरं आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, अगदी 1 मिनटं फक्त आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. लगेच हे भाजून होतं, जास्त काही याला वेळ लागत नाही कारण ह्याला ना सुवास खूप छान असतो, त्याच्यामुळे जास्त काही भाजायचं नाही आहे. बघा हे जिरं लगेच तडतडायला लागलं. आता मी काढून घेते. साधं जिरं घेतलं ते आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कारण जिरं कसं आहे जरा व्यवस्थित भाजलं ना ते व्यवस्थित मिक्सरला वाटलं जातं आणि जर का तुम्ही व्यवस्थित भाजलं नाही ना तर ते मिक्सरला व्यवस्थित वाटलं जात नाही. त्यामुळे 1-2 मिनटं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ह्यालासुद्धा सुवास खूप छान असतो आणि आपण कुठल्याही भाज्या ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस फोडणीसाठी खास आपण जिऱ्याचा वापर करतो. जिरंसुद्धा भाजून झालं आहे, आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. काळी मिरी ना ह्याला खूप तिखटपणा असतो, त्यामुळे मसाल्यामध्ये ही सगळ्यात उपयुक्त अशी हा मसाल्याचा पदार्थ आहे. आपण हा सुद्धा 1-2 मिनिटासाठी परतून घेऊया. आणि काळी मिरीचा उपयोग म्हटला तर असं पण तुम्ही ना ज्यावेळेस आपल्याला सर्दी वगैरे होते त्यावेळेस ह्याचा धूर घेतला तर बऱ्यापैकी सर्दी कमी होऊन जाते. आणि त्यानंतर खोकल्यासाठी हे सगळ्यात काळी मिरी खूप चांगले असतात. ज्यावेळेस खोकला होतो त्यावेळेस तुम्ही हे थोडेसे काळी मिरीची पावडर वगैरे करून तुम्ही अंडा वगैरे खात असेल तर त्या अंड्यामध्ये थोडंसं टाकून घ्यायची आणि त्यानंतर खायला घ्यायची. आता जवळजवळ मी हे 1 ते 2 मिनिटासाठी सर्व मसाले आहेत हे मी भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते कारण हा आपला पॅन आहे म्हणजे आपली कढई घेतली होती ती गरम आहे आणि त्यामुळे कसं काळी मिरी व्यवस्थित भाजले जाणार आहेत. आता मी हे सर्व गरम मसाले आहेत ते व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता ही दालचीन आहे ना आपल्याला बारीक अशी करून घ्यायची आहे जेणेकरून मिक्सरला ही व्यवस्थित वाटली गेली पाहिजे अशा पद्धतीने. त्यासाठी मी हे सर्व बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहे आणि पूर्ण हा मसाला आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता मी सर्व दालचिनी आहे ना ही बारीक करून घेते. आता हे सर्वात महत्त्वाचे आहे मसाला वेलची. तर ही मसाला वेलची आहे ना ती सुद्धा आपल्याला ह्याच्यामधले ना सर्व दाणे आहेत हे काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने पूर्ण फोडायची बघा, म्हणजे ह्यामध्ये सर्व दाणे आहेत हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
ह्याचे दाणे आहेत सर्व, हे मी काढून घेणार आहे. आणि जी ह्याची सालं आहेत ना ही आपण कुठल्याही आमटीला किंवा तुम्ही पुलाव बनवतात किंवा बिर्याणी बनवतात अशा वेळेस तुम्ही ही मसाल्याची वेलचीची सालं आहेत ना ही तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याकरता ही फेकून द्यायची नाही आहेत, ह्याचासुद्धा भरपूर आपल्याला उपयोग आहे. तर आता मी सर्व ही वेलचीमधले सगळे दाणे आहेत हे काढून घेते. अगदी इझी आहे, पटकन निघतात. कारण काय असतं, जर का आपण ही सालं घेतली ना तर त्याचा कसा मसाल्याचा कलर आहे ना तो थोडा चेंज होतो, त्याच्यासाठी आपण ही दाणे घ्यायचे आहेत आणि सुवास खूप असतो ह्या दाण्यांना, त्यासाठी आपण खास हे अशा पद्धतीने ह्या सर्व बिया आता मी काढून घेते. आणि त्यानंतर सर्व हा मसाला आता थंड झाल्यानंतर मी अशा पद्धतीने सर्व हा मिक्सरला दळून घेते. एकदम बारीक असा आपल्याला दळून घ्यायचा आहे. आणि जर का वेलची आहे ना ही जर का तुम्हाला असं कडक वाटली की फुटत नाही आहे तर तुम्ही खलबत्त्यामध्ये थोडंसं ठेचून घ्यायचं आणि ह्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता हा सर्व मसाला आहे ना हा मिक्सरला मी दळून घेतलेला आहे. आता आपण चाळणीने चाळून घेऊया. आणि चाळल्यानंतर ना ह्याच्यामध्ये जो जाडसरपणा आहे ना तो आपण पुन्हा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. आणि जेव्हा मिक्सरला मी दळला ना तेव्हा 1 नंबर बटनवर मी ठेवून हा मसाला आहे तो सर्व दळलेला आहे. एकदम आपल्याला ना बटन एकदम फास्टसुद्धा ठेवायचं नाही आहे, जेणेकरून ना हा मसाला आहे ना एकदम जास्त भाजला जातो, मग म्हणजे गरम होतो. त्यामुळे कसं आपण एकवर बटनवर ठेवून हा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. आता हे जाडसरपणा आहे हा पुन्हा मी मिक्सरला दळून घेते. पुन्हा हे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि हा सुद्धा आपण चाळून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व हा गरम मसाला चाळून घेतलेला आहे आणि आपला मसाला देखील रेडी झालेला आहे. असं राहिलं ना थोडं थोडं काही 1-2 वेळ मिक्सरला फिरवून घ्यायचा. गरम मसाला मी सर्व हा मिक्सरला दळून घेतलेला आहे आणि खूप सुंदर हा असा गरम मसाला रेडी झालेला आहे. गरम मसाल्याचं प्रमाण आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि जर का तुम्हाला असा गरम मसाला बनवायचा आहे तर थोडा करून बघा, म्हणजे मी आज जे प्रमाण घेतलं त्याचं थोडंसं प्रमाण कमी घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा कसा वाटला. त्याच्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि मग त्यानंतर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हा गरम मसाला बनवू शकतात. पण हा मसाला आहे ना खूप सुंदर लागतो, चवीला एक नंबर लागतो. आणि जर का आपल्याला मसाला म्हणजे टाकायचा असेल भाजीमध्ये तर तुम्ही एक एवढा अर्धा चमचा टाकला तरी खूप होतो, किंवा जास्त तुमची भाजी असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकला तरीसुद्धा चालेल. तर आता मी एका डब्यामध्ये हा गरम मसाला आहे हा भरून घेते.
आणि त्यानंतर पॅक करून आपण ठेवून द्यायचा. कारण नेहमी ना मी हा जवळजवळ आता जे प्रमाण घेतलं होतं त्याचा जवळजवळ हा 100 ग्रॅम प्रमाणे हा गरम मसाला रेडी होतो. आणि मी नेहमी एवढाच गरम मसाला बनवून ठेवते आणि जेव्हा लागेल तेव्हा मी तो पुन्हा बनवते. जास्त काही बनवून ठेवत नाही, जसा लागेल त्याप्रमाणे आपण बनवायचा. म्हणजे सुवास देखील खूप छान राहतो आणि टेस्ट देखील खूप छान राहते. आणि अशा पद्धतीने मी सर्व मसाला हा भरून घेते. मसाल्याचा सुवास खूप छान येतोय आणि मी हा डबा जवळजवळ माझा बघा पाऊण डबा झालेला आहे. हा भरपूर दिवस मला टिकतो. आता मी झाकण लावून त्यानंतर हा पॅक करून ठेवते, म्हणजे ह्याचा सुवास देखील कमी होत नाही, जसा तसा सुवास राहतो आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो सगळा टिकून राहतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जरूर गरम मसाला हा करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गरम मसाला कसा बनवायचा तो दाखवला आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. हा मटण चिकनसाठी खास मी हा गरम मसाला बनवलेला आहे. त्यानंतर तुम्ही आमटीमध्ये सुद्धा वापरू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हा गरम मसाला कसा बनवायचा तो माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. तर असाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटली तर हा गरम मसाला एकदम पॅक बंद असा बरणीमध्ये बंद करून ठेवा, भरपूर दिवस हा टिकून राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर तो जो गरम मसाला आपण भाजलेला आहे तो मंद आचेवर व्यवस्थित 1-2 मिनिटांसाठी फक्त परतून घ्या.